त्यांनी भाषणामध्ये बोलले की अजित पवार जे आहे मुख्यमंत्री होणार आहे.
शुभेच्छा आहेत आमच्या. अजून
भाऊ, शरद पवार
राज्यामध्ये
कशा पद्धतीच्या शुभेच्छा आहेत?
संपला.
भाऊ, राज्यामध्ये
नाही, कशा पद्धतीच्या शुभेच्छा आहेत?
आता ते म्हणतात मुख्यमंत्री होणार तर शुभेच्छा, तर आम्ही काय सांगणार त्यांना? अरे ते कसे होतात काय तरी बघतील, पण आमच्या शुभेच्छा तर होणार असेल तर.
भाऊ, देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांचं कौतुक केलेलं आहे की
2030 पर्यंत, 2030 पर्यंत.
हा,
शरद पवार जय पराजयाचा विचार करत नाही, ते सातत्याने काम करतात असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हटलेले आहे आणि कौतुक केलंय पवारांचं.
तर चांगलं आहे ना, काय वाईट आहे? आमचे मुख्यमंत्री दिलदार आहेत, त्यांनी त्यांचं कौतुकाचं वाईट काय?
2019 मध्ये उद्धव ठाकरेंनी गद्दारी केली, त्यामुळे आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला असंही देवेंद्र फडणवीस म्हटलेलं आहे. राजकारणामध्ये जिवंत राहण्यासाठी काही ना काही करावं लागतं.
कुठला निर्णय?
उद्धव ठाकरेंनी युतीत धोका दिला होता बा आम्हाला.
बरोबर आहे, मी साक्षीदार आहे त्या सगळ्या गोष्टींचा, पहिल्या दिवसापासून, पहिल्या मिनिटापासून, निकाल लागल्याबरोबर. खरं आहे, युतीमध्ये सोबत आम्ही निवडणूक लढवली, आमचं बहुमत आलं आणि हे काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसून गेलेत, पवारसाहेबांच्या मांडीवर जाऊन बसून गेलेत. त्यामुळे गद्दारी उद्धव ठाकरेंनीच त्यावेळेला केली, आम्ही नाही केली. म्हणजे त्यांच्या किती जागा आल्या निवडून? त्यांच्या 50 सुद्धा जागा त्या ठिकाणी निवडून आल्या नाही. आमच्या त्या ठिकाणी 100च्या वर जागा निवडून आल्यात आणि अशा परिस्थितीमध्ये ते सोडून गेलेत तर चूक कोणाची आहे? म्हणजे युतीत लढायचं, पंतप्रधानांच्या स्टेजवर जाऊन त्याची भाषणं करायचे, अमितभाईंनी करायचे, देवेंद्रजींनी करायचे आणि निवडून आल्यावर मग पळून जायचं. त्याच्यामुळे त्यांना जो धडा शिकवला गेला तो बराच चांगलाच झाला.
भाऊ, संजय राऊत 2 दिवस जळगाव दौऱ्यावर आहे, त्यांना जबाबदारी देण्यात आली आहे आगामी स्थानिक स्वराज्य.
चला, त्यांना शुभेच्छा आहेत, त्यांनी जोरात तयारी करावी. महापालिका आहे, जिल्हा परिषद आहे, जोरात तयारी करावी त्यांनी. माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना.
कशाची कशाची तयारी?
हा, निवडणुकीची आता निवडणूक जिंकायची जबाबदारी जळगाव जिल्ह्यामध्ये त्यांच्याकडे दिलेली आहे, त्यांनी यावं, जोरात तयारी करावी.
जिंकायचे.
आपण निर्णय लागल्यावर.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.